रमजान ईद फातिमा मस्जिद अल मलिक ट्रस्ट आनंदनगर येथे रमजान ईद मोठ्या आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली. आज मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण रमजान ईद, त्याला ईद उल फितर असे म्हणतात. या दिवशी बांधव एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देतात. दर्गा मस्जिदवरती नमाज अदा केली जाते. गोड पदार्थांसह विविध प्रकारचे पदार्थ तयार केले जातात. पहाटेपासून ईद नमाजसाठी फातिमा मस्जिदमध्ये मुस्लिम बांधवांची गर्दी पाहावयास मिळते. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी फातिमा मस्जिदमध्ये नमाजसाठी मोठी गर्दी होती. यावेळी रमजान ईदला प्रमुख उपस्थितीमध्ये मुंढवा पोलीस स्टेशनचे माळी साहेब, जितीनदादा कांबळे, रमेशदादा राऊत, विकी शिवाजी माने, राजेंद्र बापू गायकवाड, पंकजभाऊ कोद्रे, शिवाजीराव पवार, शक्ती प्रधान, दत्ता जाधव, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच आलेल्या मान्यवरांचे आभार मुस्लिम बांधवांचे आभार अल मलिक ट्रस्टचे अध्यक्ष नूर खान चाचा, पटेल शहीद मोहम्मद अली, अकिल शबीर खान पठाण, मोहम्मद शफीक गणीमुल्ला, हमीद मोईद्दीन शेख, जाकीर मोहम्मद शेख बेकरीवाले, चांद हसन खान, सय्यद साहब, शफीक सुतार, रशीद सय्यद, उस्मान शेख, अमय चाचा, शफीक शेख, महफूज हुसेन, निसार शेख, अविद अली, दाऊद सुतार, अमर खान, अमर शेख, रफीद मुल्ला, अकिल पठाण, सय्यद वारिस हुसेन, शेख रसीद अब्बास, सर हुम मुलानी, जावेद अली, मेहर अली आदी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुंढवा पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही सर्व मुस्लिम बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजचा हा पवित्र रमजानचा जो पवित्र सण आहे तो आनंदानं उत्साहानं सर्वांनी साजरा करा. आम्हाला जे आपल्याकडून जे भरपूर प्रमाणात सहकार्य होत आहे पोलीस दलाकडून आम्हाला सेवेची संधी दिल्याबद्दल या ठिकाणी चाचा तसेच सर्व मुस्लिम बांधवांना परत एकदा आमच्या पोलीस दलाकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज ईद के मौके पर ईद की नमाज़ यहाँ अल मलिक ट्रस्ट फातिमा मस्जिद में अदा की गई और हर साल की तरह इस साल भी हमारे बिरादरान मुल्क ने, हमारे भाइयों ने हमारा सपोर्ट किया, हमारा साथ दिया. उसके लिए I would like to appreciate all of them. वो आए और हम हमारे साथ जैसे हर साल होते हैं, इन्होंने हमारा साथ दिया और बड़ा अच्छा लगा इस. और हम दुआ करते हैं ईद के मौके पर कि अल्लाह ताला हमारे मुल्क में अमन, शांति, सुकून और मोहब्बत रखे. हर मज़हब के लोग आपस में मिलकर रहें, क्योंकि कोई मज़हब नहीं सिखाता आपस में बैर रखना. अपने दिलों को साफ़ करें एक दूसरे के लिए और अपने देश के संविधान के लिए हम सब एक जगह रहें, एकजुट रहें, अपने देश से प्यार करें, वफा करें. यही हमारे मज़हब की तालीम है.
मेरे तमाम आए हुए हिंदू भाइयों ने जो आकर के हमारे अल मलिक ट्रस्ट फातिमा मस्जिद इधर आकर के जो हमारे मुसलमान समाज का हौसला अफजाई किया, मैं उनका तहे दिल से शुक्रगुजार हूँ. और आने वाले दिनों में इसी तरह हमारे साथ में भाईचारा अमन के साथ में रहे, ऐसा मैं अल्लाह से दुआ करता हूँ कि अल्लाह हमको और इनको दोनों जहाँ के अंदर कामयाबी अता करे. आमीन सुम्मा आमीन.
या ठिकाणी प्रथमतः आज रमजान ईदच्या सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा. केशवनगरमध्ये आज या ठिकाणी आनंदनगरमध्ये अल मलिक ट्रस्टच्या जी फातिमा मस्जिद आहे, या मस्जिदमध्ये नूर चाचा असेल, आमचा शकीलभाई असेल आणि त्यांचे सर्वच सहकारी मित्र यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून आमचा या ठिकाणी प्रथमतः मानपान आणि सत्कार देऊन या ठिकाणी मानपान दिला, त्याबद्दल मी आभारी आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की मस्जिदमध्ये प्रत्येक सण हा एकदम छान पद्धतीत राबवला जातो. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम असे दोन्ही बांधव एकत्र येऊन खूप चांगले चांगले कार्यक्रम या ठिकाणी राबवतात आणि हा एक चांगला मेसेज आपल्या भारत देशाला आहे. खरं तंतोतंत या ठिकाणी संविधानाचं पालन होतं. मी अधिकचं न बोलता माझ्या कांबळे कुटुंबियाच्या वतीनं व समस्त केशवनगर मुंढवा ग्रामस्थांच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज रमजानच्या पवित्र दिनानिमित्त मी सर्व भारतीयांना मनापासून शुभेच्छा देतो. आज केशवनगर या भागात अल मलिक ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ईद खूप आनंदाने साजरी करत आहात. त्यांना प्रथम मी माझ्या वतीने, माझ्या माने कुटुंबियाच्या वतीने, तसेच 34 गाव विकास कमिटीच्या वतीने, पुणे महानगरपालिकेच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि असंच दरवर्षी गुन्ह्या गोविंदाने ज्या आपल्याला संविधानाने अधिकार दिलेले आहेत, सर्व धर्म सर्व समभाव या भावनेने असंच आपण एकत्रित राहून समाजात आनंदाने राहू असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना या रमजानाच्या पवित्र दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय भीम, जय भीम.
आज पवित्र रमजान ईद निमित्तानं केशवनगर मुंढवा पंचक्रोशीच्या परिसरामध्ये ईद मिलनचं असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी एकत्रित आलेत. मी शरद जोशी, विचारमन शेतकरी संघटना महासंघ संपूर्ण भारत, राष्ट्रीय पिछडा वर्ग अनुसूचित जाती जनजाती एवं अल्पसंख्याक महासंघ वेस्टर्न भारताच्या वतीनं मी माझ्या अखिल भारतीय धार संस्थांच्या वतीनं या ठिकाणी पवित्र रमजान सणाच्या निमित्ताने या सर्व बंधुभावांना शुभेच्छा देईल आणि सर्वांनी एक दिलानं एक विचारानं आणि एका आपल्या भारतीय संविधानाच्या सूचनेप्रमाणे सर्वांनी एकत्रित प्रेमाने राहावं आणि या पवित्र रमजानच्या निमित्तानं मी सर्वांना सुख समृद्धी, भरभराटी, आरोग्य संपन्न अशा शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आपण संपूर्ण देशामध्ये पवित्र महिना रमजान सण या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. हा साजरा करीत असताना मोहम्मद पैगंबर साहेबांनी जो शांती संदेश जो दिलेला आहे, जेणेकरून आता मौलाना यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी प्रार्थना करत असतो त्यावेळेस आपले अडी अडचणी, दुःख असतील, आपल्या समस्या जे काय असतील, तुम्ही ज्यावेळेस प्रार्थना करताय तुमच्या समस्या सगळ्या दूर होतात आणि तुम्ही दरवर्षी आम्हाला या ठिकाणी बोलवतात. या ठिकाणी आपला भाईचारा जो आहे तुम्ही आम्हाला मान सन्मानाने बोलवतात. या ठिकाणी सांगू इच्छितो की जेणेकरून आमचे यातील शकीलजी सुतार आहेत, बाकी सर्व त्यांची टीम या ठिकाणी दरवर्षी शिवजयंती पण साजरी करतात. त्याच्यामुळे आपलं हे प्रेम हे एका कुटुंबाचं प्रेम आहे आपलं. आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
आपणा सर्वांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.